इथे आपण ताटामध्ये बघतो आहोत आता भजी आहेत छान तळलेली, श्रीखंड, rassa, तसंच सॅलड आहे, चटणी आहे, तसंच पुऱ्याही आपल्याला दिसतायत. नमस्कार, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कोणत्याही सणासाठी आपण अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदार्थांनी भरलेलं तयार ताट ठेवतोय. या ताटामधले पदार्थ मात्र आपण वेगवेगळे ठेवत असतो. यामध्ये आपण श्रीखंडाच्या ऐवजी बासुंदी, गुलाबजाम, जिलबी अशा वेगवेगळे पदार्थही ठेवतो. असे गोड पदार्थही आपण ठेवतो. आज आपण इथे बघणार आहोत या पुऱ्या छान मौसूत अशा पुऱ्या कशा करायच्या ते. इथे एक बाऊल अशा पद्धतीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, अगदी अर्धा चमचाच घातलेला आहे. एका बाजूला एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे किंवा बेसनही याला म्हणतात. त्यामध्ये आपण एक चमचा तिखट घातलेलं आहे, तसंच त्यामध्ये हळद एक चमचा घातलेली आहे. आता आपण थोडासा ओवा घालतो आहोत, अर्धा चमचा. इथे आपण बेसन पिठामध्ये आपण मिरची बारीक करून घालणार आहोत. आपण भजीसाठी बारीक मिरच्या चिरून घेत आहोत आणि त्या आपण बेसनमध्ये घालून नंतर भजी करणार आहोत. आता इथे कणिक भिजवताना आपण लागेल तसंच पाणी थोडं थोडं घालून त्याप्रमाणे आपण कणिक भिजवतोय. हे बघा, अशा पद्धतीने आपण कणिक भिजवलेली आहे. कणिक पूर्ण भिजवून झाल्यानंतरच आपण तेल एक चमचा त्याला वरून लावणार आहोत. एक चमचा तेल लावल्यानंतर आपण असे पेढे केलेले आहेत पुऱ्यांसाठी छोटे छोटे अशा पद्धतीने. पुऱ्यांसाठी इथे तेल ठेवलेलं आहे तळायला.
आता त्या पेढ्याच्या लहान लहान अशा पद्धतीने या पुऱ्या करायच्या आहेत. आता अलगद एक एक पुरी आपण तेलात सोडणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आपण दोन्ही बाजूनी छान पुरी तळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण कणिक जेव्हा भिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण एक थेंबही तेल घातलेलं नाही. कणिक भिजवल्यानंतरच आपण एक चमचा तेल फक्त वरून लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या अतिशय सुंदर फुलतायत.
अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपण तळून घेत आहोत. आणि आता आपण यानंतर भजी काढणार आहोत. आता आपण भजीच्या पिठामध्ये म्हणजेच बेसन पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालतो आहोत आणि छान भजी आपल्याला बनवायची आहे. या पिठामध्ये आपण आधीच तिखट, मीठ, हळद, ओवा हे सगळं घातलेलं आहे. या पिठामध्ये थोडासा सोडा, खाण्याचा सोडा जो असतो तो घालायचा आहे. हे ऑप्शनल आहे. अशा पद्धतीने चमच्याने आपण एक एक भजी तेलामध्ये सोडू शकतो. अतिशय स्पॉन्जी छान अशा भजी तयार झालेल्या आहेत, आपल्याला दिसत आहेत. या भजी कोणत्याही प्रकारच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर अतिशय छान लागतात. आपण इथे या भजीबरोबरच आपण र-, रस्साही केलेला आहे. यामध्ये तुम्ही कट रस्साही बनवू शकता किंवा बटाटा रस्साही करू शकता. मी इथे बटाटा rassa केलेला आहे. अशा पद्धतीने कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा कोणत्याही सणासाठी आपण अशा पद्धतीने तयार ताट करू शकतो. अशा वेगवेगळ्या प-, प्रकाराने बनवून ठेवलेलं छान ताट आपण नक्कीच त्याचा आनंद घेऊ. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.